shri swami samarth. Swami Samarth तुम्हाला काही सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. दुर्लक्ष करू नका. हे पाहिल्यानंतर दहा मिनिटात तुम्हाला चांगली बातमी मिळेल. तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. तुम्हाला खरे प्रेम, भरपूर विपुलता, परिपूर्ण आरोग्य आणि बरेच काही मिळण्याची हमी आहे. तुमच्या स्वप्नांचे जीवन आता प्रकट होत आहे. त्यावर दावा करा. खूप लवकर तुम्हाला हवे ते सर्व मिळेल. हे वाचताच तुमचे स्वप्नातील जीवन तुमचे वास्तव बनेल. किती चांगली गोष्ट येत आहे याची जाणीव आहे का? तुम्ही अजून तुमच्या संपूर्ण आयुष्यातील सर्वोत्तम दिवस जगले नाहीत. आराम करा, सर्व काही ठीक होईल. पुष्टी करण्यासाठी हा संदेश शेअर करा. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट सकारात्मक वळण घेणार आहे. सोडून देऊ नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. त्यामुळे अनेक चांगल्या गोष्टी येणार आहेत. देव तुमच्या जीवनातून विषारीपणा काढून टाकत आहे. प्रेम तुमच्या वाटेवर येत आहे. पैसा तुमच्या मार्गावर येत आहे आणि तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक आनंदी व्हाल. चांगल्या गोष्टी ज्यांना मिळतात जे वाट बघतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात, पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. देवाला ठाऊक आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल. जेव्हा देव मनुष्याची परीक्षा घेतो तेव्हा तो मनुष्याची शक्ती देखील वाढवतो, जेणेकरून तो अधिक बुद्धिमान आणि अधिक सामर्थ्यवान बनतो. तुमची स्वप्न का पूर्ण होत नाहीत याचा विचार करू नका. धाडसी लोकांचे हेतू कधीच अपूर्ण राहत नाहीत. ज्याचे कर्तृत्व चांगले असते त्याच्या आयुष्यात कधीच अंधार नसतो. देव म्हणतो, मला माहीत आहे की तुम्ही कधी कधी थकल्यासारखे आणि तणावग्रस्त आहात, परंतु लक्षात ठेवा की तुम्ही हे वाचत असाल तर मी तुमच्या पाठीशी आहे. मी आज रात्री तुम्हाला आशीर्वाद पाठवणार आहे. याची आठवण करून देईन की मी तिथेच आहे. देव म्हणतो की मी तुमच्यावर सतत लक्ष ठेवून आहे आणि तुमच्यासाठी एक टर्निंग पॉइंट आहे हे ओळखा. तुमच्या आर्थिक नातेसंबंधात, करिअरमध्ये आणि आरोग्यामध्ये एक मोठा सकारात्मक बदल होत आहे. लोक काय विचार करतात किंवा काय म्हणतात हे महत्त्वाचे नाही, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तू तुझे चांगले कर्म करत राहा आणि माझ्यावर लक्ष केंद्रित कर. Shri swami samarth.